नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफीची प्रतीक्षा लागलेली आहे आणि आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च 2025 ते 21 मार्च 2025 पर्यंत चालू असणार आहे. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा विषय मार्गी लागू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भातला मोठा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि बँकांच्या माध्यमातून सुद्धा 34 जिल्ह्याच्या जिल्हा बँकांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातला एक मोठा अपडेट समोर आलेला आहे. तर कर्जमाफीचा अपडेट नवीन काय आहे, तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरिता तुम्हाला काय करावं लागणार, जर सरकारने कर्जमाफी जर केली तर तुम्ही पात्र होण्याकरिता तुम्हाला महत्वाची कामं कोणती करावी लागणार, या संपूर्ण विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 3 मार्च 2024, 3 मार्च 2025 ते जवळपास 21 मार्च 2025 पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे आणि 10 मार्च 2025 रोजी म्हणजे येणाऱ्या 10 तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बँकांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं जिल्हा बँकांच्या माध्यमातून मोठा अपडेट आलेला आहे. याच्यामध्ये बँकांच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या काही जिल्हा बँका आहेत त्या बँकांच्या माध्यमातून अशी माहिती समोर आलेली आहे की आतापर्यंत 28,606 कोटींचं कर्ज शेतकऱ्यांचं थकलेलं आहे आणि बँकांची कर्ज वसुलीसाठी गोची झालेली आहे. त्यामुळे पुढच्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना कर्ज देण्याकरिता खूप अवघड होईल अशी बँकांनी शासनाला विनंती केलेली आहे. त्यामुळे शासनाने कर्जमाफी करावी अशी सुद्धा बँकांनी सरकारला विनंती केलेली आहे. कारण की आपण जर पाहिलं तर निवडणुकीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं असं बँकांनी सरकारला सांगलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यावरती पाठ फिरवली आहे. त्यामुळे सरकारनं आपला शब्द पाळावा ही सुद्धा संपूर्ण शेतकऱ्यांची एक महत्वाची विनंती आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा विषय मार्गी लागू शकतो. जरी कृषी मंत्री कर्जमाफीच्या विरोधात बोलले असतील, जरी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब कर्जमाफीच्या विरोधात बोलले असतील, तरी राज्याचे मुख्यमंत्री सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीसाठी आपला प्लस पॉईंट दाखवलेला आहे. म्हणजे त्यांनी होकार दिलेला कर्जमाफीसाठी, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर मागे राज्याचा हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात त्यांनी सकारात्मक भूमिका बजावली आणि त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी कर्जमाफी आम्ही करणारच असं सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन होत आहेत आणि आंदोलनामध्ये आपण जर पाहिलं एक मुख्य आंदोलन हिंगोली जिल्ह्यामधल्या हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या 1.5 महिन्यामध्ये कर्जमाफी करतो असं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आलं. त्यामुळे हे आंदोलन थांबवण्यात आलं आणि शेतकऱ्यांचा रोष कर्जमाफीसाठी आणि भाजप आमदारांच्या माध्यमातून म्हणजे सत्ता पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचा विषय वेळोवेळी लावून धरला जातो आहे. त्यामुळे या सगळ्या रोषाला सरकार बळी पडू शकतं जर कर्जमाफी नाही केली. त्यामुळे राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर शेतकरी मित्रांनो ही जर सरकारने कर्जमाफी जर केली तर तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त एकच काम करायचं आहे. आता ते काम कोणतं करायचं आहे ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये काय करायचं, जरी बँकेच्या माध्यमातून तुम्हाला जरी फोन आले, बँकेचे अधिकारी तुम्हाला जर विचारत असतील तुमचं कर्ज थकीत पडलं आहे, किती जरी त्यांनी तुम्हाला तकाद लावलेला आहे, तुमचं कर्ज रिन्यू करून घ्या. आणि सरकारने जर ही कर्जमाफी केली 3 लाखांपर्यंत, पण तुम्ही जर याच्या अगोदरच म्हणजे कर्जमाफी व्हायच्या अगोदर जर तुमचं कर्ज रिन्यू केलेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र ठरवलं जाणार नाही आणि तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटणार नाही, हे तुम्ही मात्र लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणसाल की आम्हाला कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर काय करावं लागणार, तर ते तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी म्हणून राहावं लागेल, तरच तुम्हाला सरकार 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ देईल जर कर्जमाफीची घोषणा झाली तर सांगतोय, हे मात्र स्पष्टपणे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता सरकार आता शक्यता सांगतोय, सरकार कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल तुम्हाला एक शक्यता सांगतो. तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलंच आहे की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये 2 कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना पहिली आणि दुसरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर 40,000 कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालेलं आहे. परंतु काही 7-7.5 हजार कोटी रुपये कर्ज त्या त्या कालखंडातलं अजूनही बाकी आहे. मग त्या कालखंडामधलं जेवढं कर्ज पात्र असून देखील त्यांना शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला नाही, मग त्या शेतकऱ्यांना हे कर्जाची माफी द्यायची आणि नंतर नवीन कर्जमाफी कधी कोणत्या वर्षातली शेतकऱ्यांची होणार हे मात्र 100% आहे. 1 जानेवारी 2019 ते 2024-25 पर्यंत म्हणजे 2019 ते 2025 पर्यंत ही कर्जमाफी सरकारने केली तर या वर्षाच्या शेतकऱ्यांची 100% होऊ शकते. कारण की 2014 ते 2019 पर्यंत फक्त 7-7.5 हजार किंवा 8,000 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. ते जर माफ केलं तर ते नील होणार. आणि 2019 ते 2024-25 पर्यंत अद्यापर्यंत आपण जर पाहिलं तर 2019 पासून ते शेतकऱ्यांवर आतापर्यंत 40,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज थकलेलं आहे. त्यामुळे ही कर्जमाफी करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे तुम्हाला कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार हे तुम्हाला सांगितलं, सरकारनं माफ केलं तर याच्यामध्ये आता सरकार कोणकोणत्या बँकेचं कर्ज माफ करत असतं हे तुम्हाला सांगतो. ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, सातबारावरती क्रॉप लोन म्हणून कर्ज देतात, ह्या सर्व बँकांचे सरकार कर्ज माफ करत असतं. आता तुम्हाला बँकांचे नाव सांगतो.
State Bank of India, Bank of India, Union Bank of India, जिल्हा मध्यवर्ती बँक, विविध सहकारी बँक, विविध सहकारी पतसंस्था, जिल्हा बँका ज्या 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 जिल्ह्यामध्ये कार्यरत असतात, याचबरोबर HDFC bank, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank या सर्व बँकांचं कर्ज सरकार माफ करत असतं, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुमचं कर्ज थकीत ठेवायचं आहे. थकीत जर ठेवलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटेल. तुम्ही जर तुमचं कर्ज रिन्यू केलेलं असेल तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटणार नाही. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात छोटंसं अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.